निवडणूक आयोगाकडून मतदारांना मोबाईल वापरण्यास बंदी केल्याने मतदानाचा टक्का घसरत असल्याच्या नागरिकांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे. मतदान केंद्रावर मतदारांची गर्दी पाहायला मिळते, मात्र मोबाईल तसेच याद्यांमध्ये नाव सापडत नसल्याने मतदार नाराज होत आहे.
मतदार याद्यांमध्ये नावं सापडत नाहीये ही जबाबदारी बी एल ओ तसंच निवडणूक आयोगाची आहे, परंतु जे पक्ष आहेत, उमेदवार आहेत, त्यांचे कार्यकर्ते नावं शोधून देत आहेत, त्यामुळे मतदानाचा टक्का घसरतो.
नाशिक पश्चिम
यावर तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच मतदानाचा टक्का हा घसरतोय, कारण निवडणूक आयोगाने आता जिथं पोलीस प्रशासन बंदी, हा मतदान केंद्राच्या बाहेर खूप पोलीस प्रशासन आहे. लोक आम्ही जिथं आम्ही बाहेर थांबतोय तर आमच्या हातात असे मोबाईल जमा करून जात आहेत. या मोबाईलमध्ये ऍप्लिकेशन आहे, मोबाईलद्वारे मतदान मतदानाचा मतदाराची लिस्ट नाव शोधता येतं. ते शोधण्यासाठी सुद्धा खूप परेशानी होते. खूप लोकांचे नावं सापडत नाहीये, काही लोकांच्या ओळखपत्रावर देखील काही नावं सापडत नाहीये. तर निवडणूक आयोगाने याकडे तुरंत लक्ष द्यावे आणि हा मोबाईल हा अलाउड करावा. मोबाईल बंद असा कुठलाही परिपत्रक शासनाने काढलेलं नाहीये. हे यांची फक्त मनमानी करत आहेत. पाहिजे तसा दबाव तंत्र वापर करताय. मतदार हा गोंधळलेला आहे, मतदान हा घाबरलेला आहे. मतदाराला तुम्ही प्रोटेक्शन द्यावं, त्याला पूर्णपणे मतदान करण्याचा अधिकार आहे, लोकशाही घडवण्याचा अधिकार मतदाराला आहे. तरी कृपया निवडणूक आयोगाने हा जो तुम्ही मोबाईल बंदीचा आदेश काढलेला आहे काढलेला आहे किंवा नसेल तर कृपया वरिष्ठांना सांगा की हे मोबाईल अलाउड करावेत.
नमस्कार. अ, नाशिक मतदार लोकसभा मतदारसंघामध्ये मोर अ, अ, निवडणूक आयोगाने आज सकाळी सकाळी नियम लावला आहे की मोबाईलमध्ये घेऊन जायचे नाही. आता जनरल सकाळी काही लोक कामावर जातात, काही घरातून निघताना मोबाईल घेऊन निघताय. आज नवरा बायको मतदान आला तर मग एक जण मध्ये जातं, एक जण मोबाईल थांबायला, इथं मोबाईल सांभाळायला कोण नाही आहे. त्याच्यामुळे हा जो काही निवडणूक आयोगाने लोकांवरती मतदारांवरती जो काही नियम लावला आहे त्वरित लवकर कॅन्सल करावा, जेणेकरून वोटिंगचं प्रमाण वाढेल. नाही तर ह्या गोष्टीमुळं सकाळी आम्ही इथं थांबलेलो आहे. आता आमचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसेंना मी फोन लावला, त्यांना सांगितलं निवडणूक आयोगाला सांगा, सीपींना सांगा की पोलीस ऐकत नाहीये, की जेणेकरून अ, मतदानाची टक्केवारी ही आपली वाढण्यापेक्षा कमी होऊन जाईल. त्याच्यामुळे आता हेमंत आप्पांनी इथल्या अधिकाऱ्यांशी बोललं, सीपी साहेबांना सांगणार आहे ते लवकरात लवकर निवडणूक आयोगाने हा निर्णय अ, मोबाईलचा बंदीचा कॅन्सल करावी, जेणेकरून मतदान वाढेल आणि अ, आपल्या लोकशाहीचा हक्क सर्वांनी, कारण की आधीच लोक ते नावं पण सापडत नाहीये. त्याच्यामुळे आता मोबाईलमध्ये ते नावं सापडतात, तर मोबाईलच वापरून दिले इथं तर मग ते मतदान पण कमी होईल. तेवढी हे सर्व निवडणूक आयोगाने दखल घ्यावी.